चला तर ताईंनो, आज होतं लग्न आणि लग्न होतं पाहुण्यांचं, तर तेही सुरुवातीला सांगते. तर मिस्टरांच्या मावस भावाच्या मुलीचं लग्न, म्हणजे माझ्या ज्या सासूबाई आहेत ना त्यांच्या मोठ्या बहिणीच्या नातीचं लग्न होतं आणि पाहुण्यातलं, आणि लग्न जवळच होतं, मुळात सातारला होतं. त्याच्यामुळे आम्ही लग्नाची म्हणजे लग्नाला चाललेलो. आणि तिकडे बघा, इकडे माझं ना सगळी कामं वगैरे झाली, घरातलं सगळं आवरूनच चाललेलं होतं. आणि नेलपेंट लावते, तर नेलपेंट जरा लावलं की पाय हात बघा नेहमी छान होतात. कधीही बाहेर जाताना ना नेलपेंट लावायचं. तर इकडे बघा अशा पद्धतीने साडीसुद्धा नेसलेली आहे. साडी त्या दिवशीची ही सगळ्यांना आवडली पण आणि दिसतानासुद्धा खरंच खूप छान दिसत होती. साडी फुगीर होती पण चापून चुपून छान. साडी नेसण्याची पण एक ही असते. तर माझी मीच साडी नेसलेली आहे आणि चापून चुपून नेसली, पिनअप वगैरे व्यवस्थित केलं की मग छान बसते. तर लग्नाला जायची तयारी, तर अगदी नॉमिनल बेसिक मेकअप तुमच्याशी मी शेअर करते. तर हा मेकअप खरंच खूप छान होतो, छान दिसतो. प्रोडक्ट चांगले वापरायचे. तर इकडे मी पहिल्यांदा चेहरा स्वच्छ धुवून घेतला थंड पाण्याने अगदी, आणि मॉइश्चरायझर भरपूर सारं मॉइश्चरायझर लावायचं आणि ते मॉइश्चरायझर असं सुकवायचं, म्हणजे जरासं हाताने ना हवा घालायची आणि हे करायचं. तर आता इकडे घेतलेलं आहे फाउंडेशन मी. तर फाउंडेशनमध्ये सुद्धा थोडंसं ना मी मॉइश्चरायझर मिक्स केलं आणि ते फाउंडेशन सगळ्या हातावरती चोळलं आणि इक्वली चेहऱ्यावरती सगळा हात फिरवून घेतला. आता मी काय एवढी मेकअपमध्ये हे नाही आहे, पण मी जो करते तो माझ्या चेहऱ्यावरती चांगला राहतो आणि व्यवस्थित दिसतो. तर फाउंडेशन लावल्यानंतर कॉम्पॅक्ट पावडर पूर्ण मानेपासून कानापासून सगळ्याला लावायचे, म्हणजे तो एक छान लुक येतो कॉम्पॅक्ट पावडरनी. आणि मी हुडा ब्युटीची कॉम्पॅक्ट पावडर वापरला आणि बरवा कंपनीचं फाउंडेशन वापरलं. ते अगदी गाईच्या तुपातलं शुद्ध आणि खूप छान आहे. तर इकडे आता ना मस्कारा, आयलायनर ते सगळं मला कॅमेऱ्यात बघून ते लावता येत नाही, म्हणून मी इकडं आरशात बघून लावते. कधीही कोणतंही फाउंडेशन चेहऱ्याला लावताना ते पसरत नाही, त्याच्यामुळे अवश्य त्याच्यात ना मॉइश्चरायझर जे आहे ना ते थोडंसं मिक्स करून बघा तुम्ही. ते कसलंही तुमचं कोणतंही फाउंडेशन असू दे, ते सगळं छान होतं. झाला एवढा सिम्पल बेसिक मेकअप होता. बघितलं तुम्ही, चेहरा धुतला, मॉइश्चरायझर लावलं आणि फाउंडेशन लावलं, कॉम्पॅक्ट पावडर लावली. जर आपल्या वस्तू चांगल्या आणि कंपनीच्या असतील ना तर खरंच खूप छान मेकअप बेस बसतो. आणि आपल्याला जर अगदी लांबच्या लग्नाला जायचं म्हणजे पाहुण्यांच्या वगैरे, तर मग असा बेसिक मेकअप छान दिसतो. अगदीच भडक पण नाही आणि अगदीच कमी पण नाही, म्हणजे एक लग्ना समारंभाला जातोय असा हा मेकअप छान असा तर डोळ्याच्या वरती थोडंसं ना मी आय शॅडो लावलं, तर गोल्डन कलरचं ना चकमकी आहे माझ्याकडं, ते लावलं. आणि नेहमी मी लिक्विड मॅट अशी लावते. तर इलेटिनची माझ्याकडं लिपस्टिक आहे, तर ह्याचा शेड ना पिंक आहे, पण कॅमेरा तुम्हाला तो डार्क दिसतोय, तर तोही लावला. आणि थोडी डार्क लावलीच म्हणजे लिपस्टिक पूर्ण चेहऱ्याला बघा छान दिसतं. सगळा मेकअप इतका झटपट केला. आणि आता केशांची हेअरस्टाईल, तर आता साडी अशी काटपदर प्रॉपर नाही आहे, डिझायनरमध्येच ही साडी मोडते, त्याच्यामुळे अंबाडा किंवा अशी काही म्हणजे तसं घालण्याची नाही. फ्रेंच रोल वगैरे घातला असता तरी छान दिसलं असतं, पण ना फ्रेंच रोल आता घालायला पार्लरमध्ये मी नाही जाणार. पण नंतर मी हेअरस्टाईल केलेली पुढे तुम्हाला दिसेलच, खूप सुंदर अशी. गळ्यातलं वगैरे केस विंचरायच्याच आधी घातलं, अगदी साधं सिंपल मंगळसूत्र घातलं आणि त्याच्यावरती हे नाजूकसं गळ्यातलं घातलं. खूप गडबड झाली, गाडीत सगळी बसलेली आणि माझं आवरायचं चाललेलं. लिपस्टिक पुन्हा एकदा सेट केली. लिपस्टिक लावण्याच्या आधी मी लिप बामसुद्धा लावलं. तर बघा अगदी सिंपल साधा पण छान सोबर. आता लग्न काय अगदीच घरचं नाही आहे, त्याच्यामुळे एवढा नॉमिनल मेकअप छान दिसतो. तर इकडे बघा पूर्ण असा मेकअप झाला. आणि आता चला आम्ही चाललेलो आहे सातारला. नाही म्हटलं तर 10:30 10:45 वाजता निघालेलो. तर अशा पद्धतीने मी मेकअप करते बाहेर. आपल्या जसं की मी म्हटलं आपल्या घरचं लग्न असलं तर अगदीच सगळा सेट वगैरे, पण जर असं आपल्याला कुठे एखाद्या हळदी कुंकवाला, बारशाला किंवा कोणत्या अशा जवळच्या कार्यक्रमाला जायचं असेल तर मग असा मेकअप बरा पडतो. तर आता बघा इकडे आम्ही सगळे चाललेलो आहे आणि गप्पा मारतोय. तर मेकअपच्याच गप्पा, कशाच्या गप्पा ते चाललेलं होतं. आणि ही बघा नंतर मग मी ही हेअरस्टाईल केलेली, अशी वेणी घातलेली आणि नंतर केस खाली सोडलेले. शक्यतो मला वर बांधण्यापेक्षा ना मला ते खालीच केस सोडलेलं छान वाटतं, माझ्या चेहऱ्याला ते सूट होतं. तर लिपस्टिकचा तिथं विषय चाललेला आणि लिपस्टिकच माझी जाऊ आणि मी ते बोलत होतो. तर तेवढ्या गडबडीत मी नेलपेंट लावलं, सगळं लावलं आणि हे गळ्यातलं. आणि पहिल्यांदाच असं म्हणजे मी जास्त गोल्ड, आता लांब बाहेर जायचं आहे तर गोल्डचं काही घातलेलं नव्हतं, पण असं इमिटेशन ज्वेलरीमधलं असं कानातलं वगैरे घातलं नव्हतं.
बॉक्सर काय काहीतरी म्हणते. अगं बाई, मी बॉक्सरचं मिंत्रावरून मागवलं.
तर हे सुंदर असं कानातलं बघा घातलेलं त्या सेटवरचंच होतं.
पुढं चांगलं आणि आपण ते ह्याच्यात होते ना नाही.
आणि इकडे जावेलाच मी ते कॉम्पॅक्ट वगैरे दाखवते कुठलं सेट होतं, त्याच आपल्या बायकांच्या गप्पा.
नाही, माझं लई चांगलं निघतं. पालीत घेतलेलं. 50 रुपये.
तर आता बघा इकडे लग्नाच्या इथे पोचलो आणि लग्नाचं टायमिंगसुद्धा झालेलं आहे. तर नवरीची एंट्री आता बघा तुम्ही. तर आजकालच्या मुली अगदीच म्हणजे बिनधास्त राहतात बरं का लग्नात, आपल्यासारखं नाही आहे लाजून नुसतं लाजून लाजूनच जीव जायचा, तसं नाही. आताच्या पोरी बिनधास्त बोलून चालून सगळ्यांची ओळख करून देऊन खरंच खूप जास्त असा असा बदल छान घडलेला आहे. तर इकडे लग्न असं वेगळं होतं ना की सगळे ही माणसं जी यायची होती ना त्याच्या आधी सगळ्या विधी त्यांनी करून घेतलेल्या, म्हणजे सगळ्या. फक्त लग्नाला जी माणसं बोलवली ना त्यांच्यासाठी फक्त एक 4 मंगलाष्टिका आणि नुसतं तांदूळ टाकायचे राहिलेले. बाकी आता ही नवरी एंट्री करते ना तर हिच्या गळ्यात मंगळसूत्र पण होतं. आम्हाला तर आश्चर्य वाटलं, पण म्हटलं ठीक आहे. म्हणजे त्यांच्या विधी सकाळी सगळ्या झालेल्या. आता पाहुणे पायांसाठी फक्त अक्षदा आणि हार घालणं चाललेलं आणि नवरीची खूप सुंदर अशी एंट्री झाली आणि नवरीसुद्धा इतकी छान होती. आताच्या मुली शिकलेल्या सवरलेल्या आहेत, नोकरी वगैरे करतात, त्याच्यामुळे त्यांचा एक तो कॉन्फिडन्स असतो, त्यांचं असं म्हणजे जास्त त्यांना घालमेल होत नाही. आता आपल्यासारख्यांचा जमाना गेला. तर खूप खूप छान सुंदर नवरीसुद्धा होती आणि नवरासुद्धा होता.
आणि लग्नसुद्धा अगदी मोजके आणि इतकं शांततेचं लग्न होतं ना, लग्नात गोंधळ नव्हता. म्हणजे मुलीची आई, मुलाचे, म्हणजे सगळे पाहुणे असे रिलॅक्समध्ये होते, कारण त्यांनी सगळ्या विधी ऑलरेडी करून घेतलेल्या होत्या ना. तर ह्यावेळेस नवरीच्या एंट्रीला मात्र सगळी रिलॅक्स होती.
पाहुणे आले मग परत लग्न लावायला.
बहीण.
मंगलम शुभमंगल.
तर लग्न वगैरे झालं आणि सगळी जेवायला पळाली, पण आम्ही इकडे रुखवत बघायला आलो, कारण ते एक बघणं मज्जाच असते ना. आणि मी तर खरं सांगते, जवळजवळ आदिती अनुष्का लहान असल्यामुळे कुठे लग्नाला जायला मिळालं नाही. आता मात्र लग्नाला वगैरे सगळीकडे जायचं ठरवलेलं आहे. आणि रुखवत पण पण आजकाल कसं झालेलं आहे, मुलींना आईवडिलांनी इतका पैसा घालून शिकवलेला आहे, त्याच्यामुळं जास्त करून लग्नाचं हे ते जास्त देत बसत नाही. तर अगदी नवरीला पण जेवढी महत्त्वाची आणि ह्याची भांडी आहेत तेवढीच, किंवा आतमध्ये नंतर दुसरं काय द्यायचं ठरलं असेल तर ते काय मला माहीत नाही. तर आता बघा संध्याकाळी इकडे डीमार्टला आलेलो आहे आणि मागं तुम्हाला ते हे दिसत असेल लिक्विड, कारण ना मी बाहेर सामान घेऊन आले आणि आमच्या सासूबाई जाऊबाई दोन्ही त्या पुन्हा दोनदा आतमध्ये गेलो आणि मी इथं येऊन आपली उभी राहिले. तर बघा संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि ते तिघीजण वॉशरूमला एकदा सामान घेऊन आलो, सगळं सामान गाडीत ठेवलं आणि पुन्हा माझं ते हे जे लिक्विड दिसतंय ना ते फुटलेलं होतं म्हणून मी आमचे धीर म्हटले जावा ते बदलून आणा, मग ते आणायला आत गेली, मग त्यांना परत वॉशरूमला जायचं म्हणून ते परत डीमार्टला आले आणि मी बाहेर आली. मग अशी वाट बघत बसलो आणि त्याच्यानंतर मग आता पुढचा कंटिन्यू व्हिडिओ पहा. चला तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? पहिल्यांदाच मला वाटतं मी कुठेतरी अशी गेली आणि असा व्हिडिओ वगैरे लग्नाचा शेअर केलेला आहे. आणि मेकअपही तुम्हाला बेसिक मेकअप आहे पण तो छान दिवसभर राहतो बरं का, जसा मी दाखवलाय तसा, कारण माझ्या चेहऱ्यावरती सुद्धा तो म्हणजे छान राहतो. आणि कालचा तो व्हिडिओ पूर्ण दिवस गेला, आजचा दिवस गेला आणि आज मी व्हिडिओचा एंड करते संध्याकाळी, कारण आत्ता एडिटिंग करायला लागले तर बघते व्हिडिओचा एंडच नव्हता केला, एवढाचाच व्हिडिओ. म्हटलं चला थोड्याफार गप्पा माराव्या, थोड्याफार कमेंट्सचे रिप्लाय द्यावे. तर रात्री आम्ही लग्न लावून म्हणजे 8:15 वाजता घरी आलो. तर लग्न तर होतं 12:15चं, पण काय झालं होतं ह्याच्या आधी ना आम्ही कधी असं लग्नाला वगैरे जास्त गेलेलो नव्हतो. तर असं पाहुण्यांच्या जवळच्या पाहुण्यांच्या लग्नाला पहिल्यांदाच गेलतो. मग म्हणजे आमचे मोठे जे दीर जाव आहेत ते सगळ्या लग्नाला जात होते इतका वर्ष, मी धाकटी जाऊ वगैरे कधी गेलोच नाही, असा प्रसंग आला नाही. मग ह्यावेळेस जो प्रसंग आला मग ते एवढे पाहुणे एवढे आणि इतक्या ओळखी निघतात. आणि ना असं आहे की नाही की आमची जी म्हणजे आमचं जे रिलेजन कास्ट आहे ना, तर आमच्या ह्याच्यात ना ते एक म्हणजे हे असतं की नातं निघतच जातं. म्हणजे आम्ही शिंपी आहे ना, तर ते शिंपी म्हणजे शिवण आणि शिवण म्हणजे धाग्यात धागा गुंडाळत जातो गुंडाळत जातो आणि तर ते अशी म्हण आहे आमच्यात की कुठल्या कोपऱ्यात जावा, जगाच्या कोपऱ्यात जावा की आपल्या ह्याच्यातलं, आपल्या कास्टमधलं कुणीतरी रिलेटिव्ह निघतंच निघतं, असं नाहीच होत, कुठलं तरी नातं निघतंच. मग ते काल तसंच झालं. ते आमच्या जाऊबाईंनी सगळ्या जी आमच्या ओळख करून दिली, ही त्यांच्या म्हणजे सासूबाईंच्या तिकडचे सगळे रिलेटिव्ह आहेत ना, ते काय ठराविक माहीत होते. आणि आमच्या लग्नाला किंवा आमच्या अशा धाकट्या दिरांच्या लग्नाला ते सगळे पाहुणे आलेले की, पण आपण लग्नात काय इतकं, आपल्या लग्नात तर आपल्या काही लक्षात राहत नाही तसं कोण आलेलं गेलेलं. आणि दुसरं जे लग्न नंतर माझ्यानंतर जे धाकट्यांचं लग्न होतं तर त्याचंही तसंच, आपल्याला कामं असतात आपल्या घरातली सासरी म्हटल्यानंतर, तर तेव्हाही कुठल्या पाहुण्यांची नाही. आणि नंतर कधी लग्नाला गेलोच नाही, कारण मुलं लहान, आम्ही जातच नव्हतो. आणि आता गेलो तर ती सगळ्यांची ओळख आमच्या जाऊबाईंनी करून दिली मोठ्या सगळ्यांच्या, सगळे रिलेटिव्ह, सगळ्या सासूबाईंच्या बहिणी, त्यांची नातवंड परतवंड, त्यांची मुलं, नंदा म्हणजे आमच्या मावस नंदा वगैरे अशा ज्या काही माहीतसुद्धा नव्हते, एवढी सगळीजण गोतावळा तो सगळा ओळख करण्यात मग आम्ही जवळजवळ 3 वाजेपर्यंत तरी, 3 का 4 वाजेपर्यंत लग्नातच होतो. आणि नंतर त्याच्यानंतर मग सासूबाईंचं काम होतं आधार कार्डाचं, ते केलं. त्याच्यानंतर 4:30 4:45 आम्हाला सातारमध्येच वाजले आणि तिथून पुढं आम्ही डीमार्टला गेलो. आणि डीमार्टला गेलो म्हटलं की मग काय विषय संपला, मग काय आपण बाहेर येत नाही. तर तुम्ही पाहिलंच, खूप अंधार झाला तरी जवळजवळ 7:30 वाजले तरी आम्ही डीमार्टमध्ये होतो. डीमार्टमधली सगळी म्हणजे खरेदी केली आणि चौघीजण आम्ही, आता बायका जर चौघीजण गेल्या डीमार्टमध्ये तर काय बाहेर येण्याचं नावच नसतं. तर ते झालं. आणि नंतर मग घरी आलो रात्री 8:15 वाजता, सगळं सामान वरती आलं. आल्यानंतर स्वयंपाक केला, कारण आदिती पोरांना नेलं नव्हतं, कुणालाच नेलेलं नव्हतं लग्नाला, आम्हीच गेलेलो. बरं झालं, असं वाटलं की खरंच नेलं नाही पोरांना, बरं झालं. शांततेत सगळ्यांशी चेहरे लक्षात राहिले मुलांच्या, म्हणजे काय होतं मुलं असली की त्यांच्याच मागं ओरडत बसा असं होतं. म्हणून मग म्हणजे इतकं सगळ्यांचं ओळख झाली, एक मोबाईल नंबर घेतले सगळ्या पाहुण्यांचे आणि नंतर चेहरे आता लक्षात राहिले त्यांच्याशी शांतपणे बोलल्यामुळं. तर अशाही गाठी भेटी झाल्या, बरं वाटतं, चांगलं वाटतं. मग त्याच्यामुळे आदिती अनुष्काला मी नेलंच नव्हतं, ते मला बरं वाटलं. मग संध्याकाळी आले, मग आज दिवसभर काय, काल मी सगळं आवरून गेलेले, सगळं टोटल आवरलेलं, तरी पण आज सकाळी खूप माझा दिवस गेला आणि भयानक थंडी पडले. त्याच्यामुळे ना इतकं असं हे झाले ना, आत्ता पण मी हा एंडिंग करायला संध्याकाळचे आता 7:30 जवळजवळ वाजले, तर इतकी थंडी, म्हणजे 6 वाजल्यापासूनच थंडी पडते. तर तुम्हीही तुमची काळजी घ्या. आणि फोटो तुम्हाला एक मी लावून दिलेला तो तुम्ही पाहिला असेल, म्हणजे आता त्यात माझ्या सासूबाई जाऊबाई सगळे आम्ही तिघी, ते तुम्हाला सगळेजण दिसले असतील. तर मग कारण कमेंट येतात असं काही दाखवलं की मग तुझी घरची दाखवत नाही, घरची दाखवत नाही, तर मी पहिल्यापासून दाखवत नाही. आणि कधी लाईफ टाईम कधीही मी माझी फॅमिली म्हणजे जर आले बाय चान्स आले तर मी तुमच्याशी शेअर करतेच, दाखवतेच. पण असे मी आवर्जून मी कुणाला घेतलंही नाही आत्तापर्यंत. आता इतका 3 वर्ष झाली मी यूट्यूबवर, पण कधीही माझ्या फॅमिलीचं कुणी म्हणजे दिसतं. आता सणसुद्धा असतो तेव्हा सासूबाई ते धाकटी जाऊबाई, आता आम्ही इकडच्या घरी जे आहोत ते सगळे दिसतात तुम्हाला, म्हणजे बाय तेवढेच सणासुदी. नंतर इतर वेळी आम्ही दिवसभर एकत्र असतो.
सगळीकडे आम्ही एकत्र जातो, पण मी कधीही व्लॉग शूट करत नाही, कारण ना सोशल मीडिया म्हणजे सध्या इतकं बेकार काम झालेलं आहे ना, म्हणजे चांगल्याचं वाईट होतं आहे, कुठं वाईटाचं चांगलं, म्हणजे काही जणांचं होतं आहे. आणि सध्या यूट्यूबला जे ट्रेंडिंग व्हिडिओ आहेत ना ते तुम्ही सर्च करा, तर ते व्हिडिओ एकदम थर्ड क्लास लेवलचे, वादाचे, लफड्याचे असले, म्हणजे काय बोलायचं काम नाही, असले व्हिडिओ सध्या यूट्यूबला ट्रेंडिंगमध्ये आहेत. ट्रेंडिंग म्हणजे ट्रेंड करतात ते, असं यूट्यूबचा ते एक क्रायटेरिया आहे की आठवड्यातनं एकदा वीकला ट्रेंडिंगला, तर तसल्या टाईपचे ट्रेंडिंगला आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की काय अवस्था झालेली आहे यूट्यूबची. त्याच्यामुळे नको, जी चांगली फॅमिली आहे ती चांगलीच राहू दे, यूट्यूबमुळं नको जास्त हे व्हायला. आपण साध्या साध्या मराठी यूट्यूबरांच्या घरचं सुद्धा पाहतोय, तर हे दिसलं नाही का, ते रुसलं का, ते गेलं का, मग तुम्ही एकत्र राहत नाही का, तुम्ही वेगळे का राहतात, बापरे. म्हणजे किती छान छान काय जणांचे लग्नाचे, आता तर सध्या खूप छान छान काय जणांचे व्हिडिओ आहेत, मी पाहते बरं का, मला खूप आवडतात काही जणांचे, शिकण्यासारखं असतं त्याच्यातनं. निगेटिव्ह गोष्टी जर आपल्याला त्यात वाटत असल्या तर त्या बाजूला ठेवायच्या, ज्या शिकण्यासारख्या आहेत त्या मी घेते, मला आवडतात. तर इतक्या म्हणजे चांगलं त्या लोकांचं चाललेलं असतं, फक्त व्हिडिओमध्ये दिसलं नाही की मग तुमचं आणि त्यांचं वाईट झाले. म्हणून मी पहिल्यापासून तो नियम पाळला की नाही, कोणालाही व्हिडिओमध्ये घ्यायचं नाही, जे चांगलं चाललेत बाबा रिलेशन ते चांगलेच चालू दे, माझ्यापुरतं मी ठेवलेलं आहे. काही ताईंना हे मी पहिलं पण सांगितलेलं आहे की बऱ्याच ताई म्हणायचे की फॅमिलीमधले दाखव, फॅमिलीमधले, तर मी कुणालाही फॅमिलीतलं दाखवत नाही. ते कारण रिझन हेच आहे की चार माणसं जरी चांगलं बघणारी असली ना तरी 10 माणसं त्या, बरं 10 नव्हे, एक माणूस त्यात खोट काढतो आणि काहीतरी दुसऱ्याच्या मनात जरी चांगलं असेल ना तर ते निगेटिव्ह कमेंट करून ना तर ते वाईटपणा पसरवतो. त्याच्यापेक्षा नको, जे आहे ते चांगलं चाललेलं आहे, त्याच्यामुळे मी जास्त तो शेअर करत नाही ताईंनो. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ? खूप बडबडले 6 मिनिटाचा बरं का. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा नवीन ताईंना, सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय आणि शुभरात्री, गुड नाईट. कारण आता 8 वाजत आलेले आहेत जवळजवळ. चला सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.